याच्या व्हिडिओमध्ये आपण काय एक्झाम्पल पाहिले, आता अजून एक एक्झाम्पल बघूया. आता इथे दिले 24.5चे 12%. पहिले याचा 1% काढून घेऊ. काय करायचं, 24.5 जशाला तसं, याचा 1% म्हणजे 0.2 घर मागं, 1 2 घर मागे. पॉईंटच्या नंतर कुठली संख्या नाही म्हणून 0 लिहायचं. गुणेला जेवढी टक्केवारी दिली ती संख्या लिहायची. आता गुणाकार करा, 12 पंचे 60, 0 हातचे आले 6, 12 चौक 48, 48 आणि 6 54, 54ला 4 हातचे आले 5, 12 दोन्ही 24, 24 आणि 5 29. आता इथं 3 संख्येनंतर पॉईंट, म्हणून उत्तराला सुद्धा 3 संख्येनंतर पॉईंट. उत्तराला 2.94 मग 0 0 नाही काउंट केला तरी चालेल. हे झालं आपलं ॲन्सर. आता हे एक्झाम्पल पहा. आता इथं दोन्ही ठिकाणी आपल्याला पॉईंट किंवा दशांश चिन्ह दिलेले आहेत. मग आता काय करायचं, पद्धतीच करायची. पहिले याचा 1% काढून घ्या. काय संख्या आहे, 3.55. याचा 1% काढायचा म्हणजे 2 घर सोडून दशांश चिन्ह. आता इथे 2 घर नाहीत म्हणून आधीच आपण 0 लिहून घेऊ. तर 2 घर सोडून दशांश चिन्ह द्या, 1 2, इथं दशांश चिन्ह येईल. गुणीला काय करायचं, 1.2. आता इथं दशांश चिन्ह नाहीत असं समजून आपण गुणाकार करू. 12 पंचे 60, 60ला 0, हातचे आले 6, 12 पंचे 60, 60 आणि 6 66, हातचे आले 6, 12 त्रिक 36, 36 आणि 6, 36 आणि 6 42 आणि 12 0 0. आता काउंट करा, दशांश चिन्ह किती नंतर आहे, इकडं 4 संख्येनंतर आणि इथं एका संख्येनंतर, 4 आणि 1 5 संख्येनंतर, म्हणून उत्तरात सुद्धा 1 2 3 4 5 संख्येनंतर दशांश चिन्ह येईल. हे झालं आपलं ॲन्सर 0.042 आणि 6. हे 0 लिहिला तरी चालेल, नाही लिहिला तरी चालेल. हे झालं आपलं ॲन्सर. 0.5% काय करायचं, पहिले याचा 1% काढून घ्या. समोर संख्या नाही म्हणून 0 देऊन टाकू. 1% म्हणजे 2 घर मागं, 1 2 घर मागे, म्हणजे इथं दशांश चिन्ह. गुणेला किती टक्के दिले, 0.5. तर गुणाकार करा, दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार करा. 5 5 25 5, हातचे आले 2, 5 7 35, 35 आणि 2 37, 37ला 7, हातचे आले 3, 5 चौक 20, 20 आणि 3 23, 5 0 0. आता दशांश चिन्ह मोजा, वरी 4 संख्येनंतर खाली 1 म्हणजे 5 संख्येनंतर दशांश चिन्ह, 1 2 3 4 5, इथं दशांश चिन्ह आणि समोर काही नाही म्हणून 0. हे झालं आपलं उत्तर. I hope तुम्हाला समजलं.